लोकसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षातील इच्छुक उमेदवार आपापल्या परीने प्रयत्न करत आहे. हिंगोली लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटातून नागेश टिकर, राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर तर काँग्रेसकडून सचिन नाईक व प्रज्ञा सातव हे उमेदवार इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीला हिंगोलीची जागा कोणाकडे जाते हे अद्याप ठरलं नाही. तरी महाविकास आघाडीवरून जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणू असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी शिवशाही न्यूजला बोलताना केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
Lok Sabha अ, मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार अजून फायनल झालेला नाही, पण एक दोन दिवसामध्ये बैठकीमध्ये अ, शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, नानाजी पटोले हे सर्व लोक मंडळी, वरिष्ठ मंडळी बसून त्या ठिकाणी उमेदवार फायनल करणार आहे. सगळ्याच पक्षांनी अ, आपापल्या पद्धतीनं दावा अ, पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे. त्यामध्ये काँग्रेसनं अ, दावा केला प्रज्ञाताई सातव, शिवसेनेकडून दावा आहे आष्टीकर साहेबांचा, राष्ट्रवादीकडनं दावा आहे दांडेगावकर साहेबांचा. आम्ही सगळ्यांनी आपापल्या पक्षांनी सगळ्यांनी दावे केलेले आहेत. पण आमची काल बैठक ठरली होती, महाविकास आघाडीची झाली, त्यामध्ये असं ठरलं की जे कोणी उमेदवार महाविकास आघाडीकडून येईल त्या उमेदवाराला या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून मदत करायची आणि तो उमेदवार कसा निवडून येईल यासाठी सगळ्यांनी खबरदारी घेत घ्यायची आहे. आणि म्हणून आमचं महाविकास आघाडीचा कोणी जरी उमेदवार आता आला तर ते उमेदवार निवडून आणण्याचं काम आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी करणार आहोत.
तर प्रज्ञाताई ताई सातव म्हणतात मीच दावा
नाही नाही, ते आता कोणी बी प्रज्ञाताई सातव असतील, दांडेगावकर साहेब असतील, आष्टीकर साहेब असतील, कोणी जरी असले तर ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याच्याबरोबर महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.